शांतता समिती कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सहायक अधीक्षक श्री ऋषिकेश शिंदे सर अंबाजोगाई या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय सरांना मी विनंती करतो त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन मनोगत व्यक्त करा आजच्या शांतता समितीच्या बैठकीसाठी उपस्थित सर्व पुरुष आणि एकमेव आपल्या सगळ्यांना अतिशय दुर्दैवी चित्र आहे की एवढे वर्ष झाले आपल्या देशात स्वातंत्र्य होऊन तरी पण देखील छात्र समितीच्या बैठकीमध्ये महिला येत नाहीत कोणत्याही गणपती किंवा गणेश मंडळामध्ये कुठल्याही महिलेला सदस्य बनवलं जात नाही फक्त नावापुरते असतात काही कायमस्वरूपी हे चित्र आम्हाला बघायला भेटत आलेलं आहे आशा करतो की यानंतर चित्र बदलेल काही महिला देखील आम्हाला बसलेल्या दिसतील ज्या त्यांच्या नगरातल्या शहरातल्या समस्या मांडताना दिसतील केस चा माझ्याकडे अडिशनल चार्ज आहे पोलीस अधिकारी अंबाज आहे केस जमा आणि दरवेळी येताना काहीतरी नवीन नवीन चित्र मला केस मध्ये दिसत असत तर परवा मी केसवर निघालो असताना किंवा आज येत असताना मला फार वेगळ्या वेगळ्या प्रकारचे झेंडे दिसले हे तर कुठे देशामध्ये तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही की एवढा सजवलेला आपला हायवे आहे त्यांनी इच्छा एवढीच आहे की बाबा त्या झेंड्यांमुळे कोणत्याही प्रकारचा कायदा आणि प्रश्न निर्माण नाही झाला पाहिजे कारण असे लूज झेंडे असतात लावणाऱ्या व्यवस्थित लावलेले नसतात झेंडा खाली पडतो आणि आमच्या काळजात नसतात बाबा आता काय होणार इथून पुढे त्यामुळे झेंडे लावतात जे आयोजक आहेत त्यांनी काळजी घ्यावी आपण लावलेला झेंडा किंवा आपण लावलेलं होर्डिंग हे वाऱ्यानं पडणार नाही तुटणार नाही फाटणार नाही कारण संशय आणि मिसइन्फॉर्मेशन हा फार जोरात पसरतात सोशल मीडिया आहे एखाद्या समाजविघातक व्यक्ती असते ज्याला फक्त आणि फक्त समाजामध्ये हिंसाच पाहिजे असते अशा लोकांच्याकडून पसरवल्या जातात तर ते काही होणार नाही आता आपण गणेशोत्सवाच्या संदर्भात ही शांती समितीची बैठक बोलवलेली आहे तर आपल्या बिबीकरणांना माहिती आहे की राज्य सरकारने ह्यावेळीचा गणेशोत्सव क्लिअर केलेला आहे माहिती आहे सगळ्यांना या बाबतीत तर राज्य महोत्सव याचा अर्थ हा कुठलाही एका व्यक्ती समुदाय प्रांत यांचा उत्सव राहिलेला नसून हा राज्याचा उत्सव आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य संपूर्ण देशामध्ये ह्या एका उत्सवासाठी ओळखलं जातं संपूर्ण देशभरातून जगभरातून लोक हा उत्सव बघण्यासाठी आपल्याकडे येत असतात मुंबईमध्ये येतात लोक बाहेरच्या राज्या देशांमधून येतात तिकडचा जे वातावरण तयार झालेलं असतं ते पाहण्यासाठी तर त्यामुळं ह्या हो महोत्सवाला आपल्याकडून कोणत्याही प्रकारचं गालबोट लागलं जाणार नाही याची जा काळजी घ्यावी कारण त्या वर्षी घडलेली गोष्ट त्या वर्षापर्यंत मर्यादित राहत नसते पुढच्या अनेक वर्ष दशक त्या गोष्टींचा परिणाम जाणवत राहतो त्यामुळं सर्व गणेश मंडळांनी ह्या गोष्टीची काळजी घ्यावी की आपल्यामुळं शहराला प्रकारचा डाग त्यानंतर बरेच मंडळ समाज उपयोगी किंवा सामाजिक संदेश देणारे देखावे तयार करत असतात अतिशय चांगली गोष्ट आहे आपण सर्वांनी प्रयत्न करावा की आपला बाप्पा हा फक्त धागडधिंग्या मर्यादित न ठेवता आपल्या मंडळात लोक येत असतात बाहेरचे लोक येत असतात त्यांना काहीतरी चांगला संदेश द्यावा याचा देखील आपल्या बाप्पाचा असा देखील उपयोग केला जाऊ शकतो आता मला माहित नाही आपल्यापैकी कि किती मंडळ इको पप्पा साजरा करतात आहे का कोण शाणूची मूर्ती घेणारे पीओपीच्या मूर्ती आपण सर्रास वापरतो फार मोठ्या मोठ्या मूर्त्या वापरतो पण पी पीओपीची मूर्ती आपल्या वातावरणामध्ये किंवा आपल्या जे का इकॉलॉजी आहे लवकर डिसेंटिग्रेट होत नाही ती मूर्ती तशीच राहते जेव्हा तुम्ही बघता डिसेंबर नोव्हेंबरच्या आसपास जेव्हा पाणी होतं तेव्हा भगना अवस्थेत पडलेल्या मूर्त्या आपल्या संवेदनाच्या शून्य झालेल्या असतात एकदा का विसर्जन झालं की ते गणपतीकडे पुन्हा कधी बघायच नाही गणपतीचे हात दे पाय दे नाक तुटू दे सोन दे काही आपल्याला फरक पडत नाही तर शाडूच्या मूर्त्या वापरायला चालू करा आपण फार मोठी वरगदी काढतो कारण आपल्याला सगळ्यांना दाखवायचं असतं आपल्याला इर्षा असते दुसऱ्यांसोबत की माझा पप्पा एवढा मोठा आहे कधी तरी एको पप्पा साजरा करून बघा त्या प्रॉपर गुडबाय तरी द्या बाबा कारण नंतर ते भयानक चित्र दिसत कुणालाही बघू वाटत नाही गणपतीच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या रिम्स टाकणार स्वतःचा मंडप एवढा आहे चांगला आहे दाखवणारे आहे टाकून कधी त्या पप्पाला दाखवत नाही तर त्यावेळी ही काळजी पण घ्यावी आपण त्या गोष्टी पुन्हा येतात तेच केमिकल कधीतरी आपल्या खाण्यातून पाण्यातून येतात त्यामुळं काही लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला या बाबतीमध्ये तर तो नक्कीच चांगली गोष्ट आहे गुटखा खाणारे लोक इथं देखील काही लोक आहेत ज्यांचा एका सा दिसतो बसल्या मी पॉइंट आउट करणार नाही कारण अशा बदनामी होते त्या लोकांची पोलिटिशन मध्ये गुटखा खाऊन येतात आपल्याकडे कोटपा नावाचा कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत तुम्हाला आम्ही कोर्टात घेऊन जाऊ शकतो आता निकाल लागू शकतो <laughs> करायचं का कस श्रावणामध्ये तुम्ही एक महिना नॉनव्हेज खात नाही प्रयत्न तरी करून बघा जोपर्यंत आहे तोपर्यंत गुटका न खाण्याचा आहे कोणाच्या किंमत आहे का बाबा मी कुठका खातो पण जोपर्यंत गणपती तोपर्यंत कुठका खाणार नाही आणि रस्ता कलर करू करणार नाही थोडा तरी कॉमन सेन्स आपल्यामध्ये पाहिजे आपल्या म्हणण्यानुसार किंवा आपल्या डोक्यानुसार आपलं घर सोडल्यास जगातल्या सगळ्या ठिकाणी थुकायचा आपला अधिकार आहे पण अशी कुठली जागा आहे की आपण ठोकत नाही मराठी शाळा बस आगती पूली स्टेशन अगदी पोलीस स्टेशन इततं पण तुम्हाला मध्ये भीती वाटत नाही की बाबा आपण काय ठोकतोय आपल्या ठोकण्यात किती बॅक्टेरिया बाहेर जात असेल काहीच नाही ज्याप्रमाणे ताऊते म्हणाले बोललासत प्रत्येक नावकला पप्पा प्रिय आहे मी पोलीस स्टेशनला देखील सूचना करतो की ह्या काळामध्ये सर्व पाठटपऱ्या आता पाणटपऱ्या विकला जाणारा गुटका बंद झाला पाहिजे आम्ही कारवाई करतो त्या बरोबर कोणत्या पाणटपरी गुटका मिळतो हे लहान मुलगा पण सांगितले कागद पडलेले असतात आपले लोक एवढी त्यांना अतिशय त्यांच्यामध्ये दे पेशन्स कमी असतो तिथंच पुढे तिथं टाकायची एवढा फार मोठा नाही पुरावा मागं पडून जातात की ह्याच टपरीवरती गुटका भेटतो त्याच्या समोर अगत टाकायचा तेवढ तरी करू नका त्यानंतर आपण झेंड्याची गोष्ट झालेले आहे होल्डिंग बाबतही सांगतो सिंहसर आहेत आपण आहात अपघात होतात लोकांनी जीव गमावलेले आहेत तुम्ही वापत असता पण आता असं झालं की आपल्याकडे एवढी इन्फॉर्मेशन येत असते की आपल्याला एखाद्या गोष्टीचं वाटायचं पण बंगवून जातं खूप गैरवर्स होत असतात लोक गैरवर्स म्हणत हो लो असतात तो विचार कर आपल्या घरात एखादी व्यक्ती कोणी म्हणून मेली तर तुम्ही रस्ता चालवत तुम्हीच किती लोक हेल्मेट वापरत असताना एक वापरत नाही ते सोडून गाडी समोर पडलं तुमचा मुलगा असेल तुमचे वडील असतील तुमची बहीण असेल तिला काय झालं तर विचार केला प्रत्येकाचं के म्हणणं असतं की माझ्या वाटीसर पडते माझ्या वाटीस होर्डिंग लागलं पाहिजे काही करतो तुला नसून दे काही नसून दे बरोबर शरीर असून दे पण माझं होर्डिंग लोटलं पाहिजे मी पैसे देतो पण माझा रोडिंग मोठं लावा काय गरज आहे तुम्हाला तुमच्यामुळे माझ्याला काय झालं तर त्यामुळे होल्डिंगचा टाइम फिक्स करावा बड्डे चार तारखेला आहे तर तीन तारखेला होल्डिंग लावायचं पाच तारखेला काढून द्यायचं समजा बाजूचं बर्थडे जगामध्ये सात अब्जे लोक आहेत प्रत्येकाचं होल्डिंग लावायचं म्हटलं तर किती होईल शिवसाहेब म्हणून तेवढा आमच्याकडे स्टाफ पण असेल पोलिसांचा अशा वेळी तुमच्या स्वयंसेवक कामाला येतात आणि सुज्ञ शांत आणि त्यांच्याकडे विचार करायची ताकद आहे असे स्वयंसेवक त्यांची लिस्ट बनवा त्यांना आयडेंटिटी कार्ड द्या त्यांचे नाव आणि फोन नंबर पोलीस स्टेशन सोबत द्या आम्ही त्यांच्याशी समन्वय साधून मिरवणुकीचं काम करून घेतो त्यामध्ये महिला असली तर अतिशय चांगली गोष्ट आहे किंवा तुम्ही असल्या तर प्रत्येकाला एक सेपरेट टी शर्ट द्या ज्याच्यावर आम्हाला कळेल बाबा ह्या मंडळाचा हा स्वयंसेवक आहे पुन्हा पुन्हा डी जे पाहिजे अरे सगळ्यात चांगलं शहर आहे असं मला म्हणावं लागेल मागणी होत नाही त्यामुळं मागणी होत नाही त्यामुळे डीजेला परवानगी मिळणार नाही तुम्हाला डीजे न पोहोचल्यामुळे चांगली गोष्ट आहे <laughs> तर मी तुम्हाला सांगतो सन्मान्य सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत पंचावन्न डिसिबल पेक्षा जास्त आवाज असणारी कुठलीही साऊंड सिस्टम त्याला पोलिसांकडून परवानगी दिली जाणार नाही कोणत्याही प्रकारचे डी जे जे काय असेल ते मिरवणुकीमध्ये कामा नाही मंडळाजवळ तुम्ही स्टँडिंगमध्ये गाणी लावा वाजवा काही प्रॉब्लेम नाही पण डी जे मिरवणुकीमध्ये आल्यावर काय होतं तुम्हालाही माहिती त्याचे व्हायब्रेशन असतात पाऊस पडून गेलेला आहे स्ट्रक्चर्स आपले वीक आहेत एखादी इमारत पडली त्याच्यामध्ये कोण मेलं तर त्याला जबाबदार कोण कारण आम्ही तसंच एकशे अडोसष्ट नोटीस तुम्हाला दिलेली असते त्यामध्ये लिहिलेलं असतं तुम्ही कधी वाचत नाही पण त्याला जबाबदारी आयोजकच असतात मग अशा वेळी आम्हाला वधाचा गुन्हा दाखल करावा लागतो तुमच्या सदोष मनुष्यवध कळतो मर्डरच्या खाली जे त्याला म्हणतात सदोष मनुष्यवध की तुमच्यामुळे एका व्यक्तीचा मृत्यू पावलेला आहे तर आम्हाला तसे गुन्हे दाखल करायची वेळ आणून देऊ नका मिरवणुकीमध्ये टीचे लाभ परवा नाही बी जे मिरवणुकीमध्ये आली तर क्राऊड हिंसक होते तुम्हाला पण माहित आहे ज्या प्रकारे तुम्ही डान्स करत असता ज्या प्रकारे तुमच्या डोक्यात हॉर्मोन्स येत असतात चित्र प्रकारचे तुम्हाला एकदमच हावभाव सुचतात वर्षभर तुमच्या अंगातला जो राक्षस असतो तो मिरवणुकीतच बाहेर पडतो वेगळ्या वेगळ्या प्रकारची गाणी वाजवली जातात अश्लील हावभाव करत नृत्य केलं जातं आणि तुम्हाला हाही विसर पडतो की आपण कोणत्या मिरवणुकीमध्ये डान्स करतो तुमच्या बड्डेची तुमच्या लग्नाची मिरवणूक नाही येते तो डीजे मुळे आणि दारोड यांच्यामुळं मिरवणुकीला गालबोट लागत त्यामुळं मिरवणुकीमध्ये डीजेला बंदी तुम्हाला स्टँडिंगला जेवढी गाणी वाजवायची आहेत आणि आवाजावरती नियंत्रण ठेवून आपल्या संविधानामध्ये लिहिलेला आहे प्रत्येकाला हक्क आहे तर प्रत्येकाचा हक्क कुठं लिमिटेड आहे जोपर्यंत तुम्ही हात फिरवता तुमच्या हाताला दुसऱ्याचं नाक लागत नाही तोपर्यंत लिमिटेड जोपर्यंत तुमच्या हातामुळे दुसऱ्याला त्रास व्हायला लागला तिथंपर्यंत घालून दिलेलं आहे आणि ते पाळलं गेलं पाहिजे कालानु जसं जसं पुढे पुढं जाईल ह्या सुप्रीम कोर्टाकडून आलेल्या सूचना अधिक स्ट्रिक्ट होत जाते त्यामुळे आपल्याला आताच सुरुवात केली पाहिजे तुम्ही पारंपरिक वाद्य बोलू शकता ते म्हणणारे आपले लोक असतात बेंजूवाले त्यांना बोलवा त्यांच्याकडून गीत म्हणून घ्या हा लेखी पद्धत असतात त्यांना बोलवा पण ना डीजे नाही डीजे आला की तुम्ही डीजेवरती चढता कारण तुम्हाला दाखवायचं असतं की मला डीजेवर चढता येतं मी दारू पिलेला आहे डीजे चे व्हायब्रेशन एवढे खतरनाक असतात मी चालेल लावतो ज्याने डीजे मध्ये डान्स केलेला आहे डीजेच्या मागे उभा राहून त्यांना आणि सात हजार कानाची क्षमता कमी झालेली आहे आणि तुम्ही दहा वर्ष बारा वर्ष जर कंटिन्यूजेच्या मागे उभा राहिला तर वयाच्या चाळीस मध्ये पन्नास मध्ये तुमचे कान भरले आणि जेवढे वर्ष तुम्ही त्यांचे जे बुडका फायदा आहेत त्यांचं आयुष्य तात पण कमी आहे तुम्ही चाळीस कमीत कमी दहा वर्ष चालला तर तुम्हाला ऐकू येत नाही तर दहा वर्षामध्ये तुम्हाला पालन पोषण तुमचा फोन करणार विचार करून बघा आता मस्त तुम्हाला तुम्हाला डान्स करताना तुमच्या बेरोजगारीचं भान राहत नाही तुम्ही बेरोजगार आहे माझ्या हाताला रोजगार नाही दारू तर काहीच कळत नाही त्यांना समजत पण नाही आपण पृथ्वीवरती आहोत किंवा आपण गणपतीच्या मिरवणुकी डान्स करत आहोत ज्याला खरंच एवढ्या मोठ्या आहोत डान्स करायची इच्छा आहे ना त्यांना आपला फोन आणि आपला हेडफोन घेऊन कानात घाला आणि डान्स करा अतिशय चांगली गोष्ट आहे पण मिरवणुकीमध्ये अन्यथा आम्हाला नाही गुन्हे दाखल करायला लागतील आणि आमची खरंच इच्छा नसते गुन्हे दाखल करून आमचा क्राईम रेट वाढवायची पण तुम्ही आम्हाला कोणताही पर्याय देत नाही मंडळाजवळ तुम्ही धार्मिक रीत लावा पोवाडे लावा बाकीच्या गोष्टी ज्या काही तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत धार्मिक पर पर त्या लावा पण असलेली गाणी ज्याच्यामध्ये दोन समाजामध्ये ते निर्माण होऊ शकते अशी गाणी संवाद भाषण त्याच्यावरती लावून दिली जाणार नाही तसं एक बंदपत्र आपण मंडळाच्या आयोजकांच्याकडून लिहून घ्यायचा हे बघा जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करत असतात तेव्हा त्या गोष्टी लोकांमध्ये रिस्पॉन्सिबिलिटी पण येतात तुमचे अधिकार हे तुमच्या ड्युटीच्या पेक्षा वेगळे नाही <laughs> आहेत तुम्हाला दोन्ही गोष्टी दिलेल्या आहेत फंडामेंटल राईट्स दिलेल्या आहेत तसे तुम्हाला फंडामेंटल ड्युटीज पण दिलेल्या आहेत आणि आपल्याला कधी त्या गोष्टीचं भान नसत गणपती पंधरा दिवसासाठी येतो दहा दिवसासाठी येतो त्या काळात आपली इकॉनॉमी वाढत असते आता तुम्ही बघा लोकांनी गणपती बनवलेला आहे त्यांचं घर चालतं लाईटिंग वारायचं घर चालतं व्यापार फार मोठ्या प्रमाणात चालतो पण अशा गोष्टीमुळे त्या संपूर्ण गोष्टीला गालबोट लागून जात त्यामुळे मी आशा करतो की कोणत्याही प्रकारचं डीजे मिरवणुकीमध्ये येणार नाही आपल्याकडे चुकून काही प्रकार झाले होते काही वर्षांपूर्वी लोकांना लोकांना अजून पण काय अजूनही त्या हद्दपार केलं जातो तुमच्याकडून एक घडलेली गोष्ट आणि पुढचे पाच दहा वर्षात तुम्ही गणपतीसाठी हद्दपार आणि ज्यांना फार इच्छा असेल ना मी डीजे वाचणार माझ्यावरती गुन्हे घेणार करून बघा वाटून फक्त प्रयत्न कर लोक बदलून गेली ना तरी व्यवस्था विसरत नाही कोण लोक आहे ज्याने हा प्रयत्न केला होता कधी ना कधी तर तुम्ही सापडतोत्सव हा सगळ्यांसाठी आनंदाचा उत्सव आहे त्यासोबत आपली ईद आहे कोणत्याही प्रकारे केस त्या शांततेला गालगोट लावून देऊ नका अशी मी आपल्या सगळ्यांच्याकडून आशा करतो जे सगळी वरिष्ठ मंडळी आहेत प्रशासनाचे प्रतिनिधी आहेत लोकांचे प्रतिनिधित्त बसलेले लोकां आहेत तर त्यांच्याकडून मी आशा करतो डी जे न लावता देखील गणपती साजरा होतो कारण लोकांनी एकोणीसशे दहा पासून दोन हजार दहा पर्यंत केलेला आहे शंभर वर्ष तुम्ही दहा वर्षात फार काय मोठी गोष्ट केलेली नाही फक्त वर्गण्या काढून आणि डीजे लावून गणपती साजरा होतो तुमचा गैरसमज आहे लोक म्हणतील काही साजरा केला कारण लोकांनी एकत्र यावं त्याच्यामधून समाज उपयोगी काम व्हावी काहीतरी चांगलं व्हावं त्याच गोष्टीला जर फरताळ फासला जात असेल तर ते पण आम्ही खपून घेणार नाही आणि ना तुम्हीही करू नका मला असं वाटतं की भाषण माझं फार मोठं झालेलं आहे गणपती सगळ्यांनी साजरा करावा आनंदाने साजरा करावा कारण तो फक्त श्रीमंतचा सण नसतो तो गरीबातल्या गरीबाचा पण सण असतो त्यामुळं आणि दुर्बल व्यक्तीला देखील तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचा त्रास होता का हे बघा आणि जेवढी जमेल तेवढी मदत एकमेकांना करा सहकार्य करा कोणत्याही प्रकारचे कायद्याची परिस्थिती निर्माण होईल असं करू नका आणि कृपया पुढच्या पोलीस स्टेशन मध्ये मी ऑब्झर्व केलं त्यामुळे आत्ताच सांगतो पुन्हा येऊ नका मग पावत्या फाटा दोनशे दोनशे रुपयाच्या जेवढं बोलून माझं फाशन ते जय हिंद जय महाराज आपण पाहू शकतो खेज शहरामध्ये येणारा गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद या पार्श्वभूमीवर पोलिसांचं संचालन या ठिकाणी आहे सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेशजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे पथसंचलन पोलिसांचं येणाऱ्या गणेश मंडळ आणि ईद ए मिलाद या पार्श्वभूमीवर या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे या निमित्तानं खेज पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले सर्व पोलीस कर्मचारी पदाधिकारी आणि होमगार्ड्स यांच्या सहभागानं हे पथसंचलन केश शहराच्या प्रमुख रस्त्यावरून जाताना आपल्याला आहे अर्थात अशी पथसंचलनं यासाठी काढली जातात की गुन्हेगारीला वचक बसावा आणि सामान्य लोकांना एक शांततेसाठी पोलिसांचं अभय मिळावं यासाठी अशा प्रकारचं पोलीस संचलन केश शहरातून आज काढलं जात आहे अंबेजोगाईचे सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि केज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक स्वप्नील उणवणे या यांच्या नेतृत्वाखाली हे पथसंचालन केज शहरातून निघालेलं आहे